नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे मित्रांनो खेकडे पकडायला. तर बघू शकता इथे छोटे छोटे पाण्याने भरलेले छोटे छोटे तलाव आहेत. त्या तलावामध्येच आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात आणि ट्राय करणार आहे आपण. फक्त आपल्याला बघायचं आहे. इकडे खेकडे आहेत, पण आता आम्ही दुपारच्या वेळेला आलो आहे, त्यामुळे आम्हाला भेटतील नाही भेटतील सांगता येत नाही. आम्ही हा जर हेच जर आम्ही संध्याकाळी आलो असतो तर 100% आम्हाला खेकडे भेटले असते. ही दुपारची वेळ आहे. आता बघूया आपल्याला इथे खेकडे भेटतात की नाही भेटतात. तर माझ्याबरोबर तरुण आहे आणि तो शूटिंग काढतोय. चला तर मग आपण बघूया खेकडे आपल्याला भेटतात की नाही. तर मित्रांनो, व्हाईट कलरचा म्हणजे येलो कलरचा होता, छोटा होता. आता मी बघितलेला. आपण बघूया तो आता इथे आहे का, कारण आम्ही आलो ना तसा तो पाण्यात पळालाय. तर आपण ट्राय करूया इथं तो भेटतो का, आपल्याला दिसतो का. बघा, इथे या झाडातच होता, इथेच होता, पण तो आता इथे पळाला, तो पाण्यामध्ये पळाला. आपण बघूया तो आता आपल्याला दिसतो का कुठे. हे इधर दिखा रे. तर मित्रांनो बघू शकता इथे तर नाही दिसत आहे खेकडा. हो, उसको बोला. मित्रांनो, आपल्याला काय खेकडा भेटलेला नाही. त्याने आपल्याला चू बनवला आणि तो पळाला. आणि दुपारचे खेकडे सहसा भेटत नाही. आम्ही फक्त टाइमपास म्हणून आलो होतो शोधायला भेटतात काय, तर आम्हाला काय खेकडे भेटले नाही. आणि आमचा तिसरा पार्टनर तो का तिथे आहे, दिखा उसको. हे दोघं, हे तिसरा पार्टनर आहे, हाय कर. तो तिसरा पार्टनर तो आहे आमचा. आणि आम्हाला काय खेकडे भेटले नाही, तरी पण असंच एक आम्ही टाइमपास म्हणून एक पावसाचे एन्जॉयमेंट म्हणून आम्ही फिरायला आलो आहे. हा एरिया म्हणजे आपला रेल्वे क्वार्टर्स आहेत ना, तिथला एरिया आहे हा. पहिला इथे खूप झाडी होती पूर्ण, आता डेव्हलपमेंटच्या नावाखाली सगळी मोठमोठी झाडी होती, पूर्ण झाडी तोडले डेव्हलपमेंटच्या नावावर. मग डेव्हलपमेंटच्या नावावर सगळी झाडे तोडलेत, मग कसा पाऊस पडणार? त्यामुळे आता हा जून संपत आला तरी मित्रांनो पाऊस नाही. तर त्याचं कारण हेच आहे की इथे एवढी मोठी मोठी झाडी होती, सगळी झाडं तोडली. हे फक्त एक कल्याणमधलं आहे. आता मुंबई साईडला आरे कॉलनी, तिथे पण काय रेल्वेचं काय ते बनणार होतं त्यावेळी पण तिथे सुद्धा किती झाडं तोडली आणि शेवटी तो प्लॅन त्यांचा फसला. तिथे ते रेल्वेचं काय होणार होतं ते झालं नाही. ओके.
तर आपल्याला खेकडे काय भेटलेले नाहीत, तरी पण आम्ही अर्धा एक तास झालो इथे फिरतोय आणि आम्हाला एकही खेकडा भेटलेला नाही. आम्ही खास खेकडे पकडण्यासाठी नाही, एक एन्जॉयमेंट म्हणून आलो होतो आणि बोललो त्यातल्या त्यात जर भेटलं तर चांगलंच आहे म्हणून आलो होतो. आणि फिरलो आम्ही अर्धा एक तास. मजा येते इथं खूप फिरायला. मस्त छोटे छोटे बघा, बघू शकता तलाव आहेत छोटे छोटे असे, म्हणजे तलाव नाही बोलू शकत, डबके आहेत, छोटे छोटे डबके आहेत. आणि हवा पण इतकी छान हवा लागते ना इथे, खूप मस्त वातावरण आहे आणि असे वातावरणामध्ये एन्जॉय करायला पाहिजे. त्यामुळं जर पावसाळ्यामध्ये तुम्ही फॅमिलीला घेऊन असं पिकनिक टूर तुम्ही काढू शकता. तर बस इतकंच आजच्या व्हिडिओमध्ये काय इतकंच आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.